ओम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आषाढी एकादशीपासून चार महिने हा चातुर्मास आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे. चातुर्मासात स्तोत्रपठण, सदग्रंथ लेखन सेवा याचबरोबर दानाचे काही विशेष महत्त्व आहे. याबद्दल आज आपण थोडी माहिती बघूया. स्व तर पहिलं म्हणजे स्वस्तिक. देवासमोर हळदी कुंकवाचे स्वस्तिक काढावे आणि सांगता करताना उद्यापनाला हळदी कुंकू करंडा सुवासिनींना तुम्ही देऊ शकता. त्यानंतर आहे नित्यदान. दररोज देवासमोर एक धान्य व दक्षिणा ठेवावी, याला नित्यदान म्हणतात. किंवा दर द्वादशीला देवासमोर धान्य ठेवून सत्पात्री किंवा मंदिरात दान द्यावे. उद्यापनाला सत्पात्री सात्विक व्यक्तीला जेवायला बोलवावे किंवा मग ते शक्य नसेल तर शिदा द्यावा. पृथ्वी पूजा. रोज देवघरात जमिनीला पाणी लावून पुसून स्वस्तिक लक्ष्मी पाऊल काढावे. हळदी कुंकू माळा वस्त्र वाहून दूध साखर दाखवून तिची ओटी भरावी. उद्यापनाला आईला साडी नेसवावी. पृथ्वी म्हणजे आई मानून आपल्या आईला वस्त्र देऊन उद्यापन करावे. समुद्र वसने देवी श्लोक म्हणत पूजा करावी. बाळकृष्ण पूजन करावे. तुळशीमध्ये श्री बाळकृष्ण ठेवून जोडीने पूजा करावी व परत देवघरात आणून ठेवावे. यास दाम्पत्य पूजा देखील म्हणतात. दररोज असे के करावे. उद्यापनाला यथानुशक्ती वस्त्र देऊन एक मेहून जेवू घालू शकता. पण त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. श्रीकृष्णाला रोज पूजा अभिषेक करावा किंवा दर द्वादशीला पंचामृत घालून पूजा करून मध, तूप, दूध, दही, साखर दान करावे किंवा लोण्यात कृष्ण ठेवून पूजा करून लोणी दान करावे. सुवासिनींना सन्मान. दर द्वादशीला सुवासिनीला त्यानंतर तुळशी अलंकारिक पूजा करावी. दर द्वादशीला तुळशीला सर्व अलंकार जसे की नथ, जोडवे, बांगड्या, मंगळसूत्र घालून ओटी भरावी. पूजा करून उद्यापनाला देखील तेच दान द्यावे. मेहून भोजन. दर द्वादशीत मेहून जेवू घालू शकतात. उद्यापनाला चातुर्मासातील सर्व द्वादशींचे नऊ मेहून एकत्र जेवायला बोलवून यथानुशक्ती वस्त्र देऊन उद्यापन करू शकतात. तुळशीपत्र अर्चन. दर एकादशीला देवाला एकशे आठ एक हजार आठ तुळशी अर्चन करू शकतात. म्हणजे चोवीस किंवा एकशे आठ किंवा एक हजार आठ तुळशीपत्र अर्पण करावे. पंचामृत चातुर्मास. दर महिना पंचामृतातील एक घटक सोडायचे, जसे की प्रथम महिन्यात दूध, नंतर दही, तूप, शेवटी मध, साखर आणि शेवटी दान करायचे. लक्ष पुष्पार्चन. परिजात किंवा इतर सुवासिक फुले भगवान विष्णूंना अर्पण तुम्ही करू शकता. गौपूजन. रोज किंवा द्वादशीला गायीची पूजा करा.
गाय उपलब्ध नसेल तर घरात देव्हाऱ्यात जी गाय असते तिची पूजा करा. गोग्रास द्या. उद्यापनाला यथानुशक्ती गोदान करावे. शिधादान. दर द्वादशीला देवासमोर शिधा काढून ठेवावा व संकल्प करून सत्पात्री द्यावे. नित्य देवदर्शन. मंदिरात जाऊन दर्शन, प्रदक्षिणा नियम करू शकता. त्यानंतर दीपदान. दररोज दीपा तुपाचा दिवा हा आपल्या देवासमोर तुळशीला लावावा. द्वादशीला दिवा लावून दीपदान तुम्ही करू शकता. लक्ष संकल्प. लक्ष वाती करणे तुम्ही देवासमोर किंवा मंदिरात जाळू शकतात किंवा वातींचं तुम्ही दान देखील करू शकतात किंवा लक्ष असा जप देखील तुम्ही करू शकता. पुण्यवृक्ष अर्चन. दररोज तुळशीला औदुंबर, बेल तसेच आवळ्याच्या प्रदक्षिणा कराव्या, मग त्या तुम्ही मनाप्रमाणे करू शकता. तुळशी पूजा तबकस्थान म्हणजे तुळशीच्या पूजेला ज्या वस्तू तुम्ही नेतात, वस्तू दान करतात त्या दर द्वादशी किंवा केलं तरी चालेल. त्यानंतर गुप्तदान. या चार महिन्यात द्वादशीला एका वाटीत तांदूळ ठेवून त्यामध्ये काहीतरी आपल्या याच्यानुसार इच्छेनुसार पैसे, एखादा कॉईन अथवा नोट लपवून ठेवून संकल्प करून देवाला दाखवून दान द्यावे. देणाऱ्याला काय दिले हे सांगू नये. त्यानंतर सुवासिनीस दान द्यावे. सुवासिनीची घरी बोलवून हळदी कुंकू देऊन तिला साडी किंवा अलंकारादी वस्तू इत्यादी दान करू शकतात. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.